नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
त्या सन्मान्य ज्यांनी रामटेक लोकसभा निर्वाचनाचं नेतृत्व या देशाच्या लोकसभेमध्ये केलेलं सन्मान्य नेते, उमरेड विधानसभाचे जे सन्मान्य लाडके आमदार डॉक्टर संजय मेश्रामजी, या ठिकाणी अशोक बर्वे साहेब, कांतीलालजी लकडियाजी, चंद्रबाजी मेश्राम, दुधारामजी सवालाखे, सुनीलजी रावत, सन्मान्य मांढरेजी, या मंचकावर बसले इतर सगळे मान्यवर, उपस्थित बंधू भगिनी मित्रांनो, मी मनापासून आभारी, मी मनापासून ऋणी की अशोक भाऊ आपण आज दरवर्षी मांढरेजी आणि आपण अशोक भाऊ आपण आज सालावादाप्रमाणे आपण या कार्यक्रमाला माझी आठवण करता आणि आवर्जून मला उपस्थित राहण्याची एक संधी अजून प्राप्त करून देतात. मी डॉक्टर संजय मेश्राम साहेब यांचा आपला आभारी यासाठी की त्यांनी या समाजाला नाही आमच्यासारख्याला सुद्धा ही गोष्ट आठवण करून दिली की सन्मान्य जतीराम बर्वे साहेबांच्या स्मृती दिनाच्या प्रित्यर्थ जी एक प्रथा परंपरा सुरू राहावी, कारण त्यांनी समाजासाठी मांडलेले विचार हे कायमस्वरूपी ठेवण्यासाठी, विचार लोकांना जाण्यासाठी एक कार्यक्रम होत राहावा आणि त्यासाठी शासनाच्या तिजोरीतून दरवर्षी 1 लाख रुपये मिळेल की त्यावेळेस त्यांनी जी मंजुरी करून दिलेली आहे त्याच्यामधनं आता हा विचारधारा सुरू आहे. म्हणजे दृष्टिकोन फार किती मोठा आहे की सन्मान्य त्या ठिकाणी जतीराम बर्वे साहेबांनी मांडलेला विचार सर्वसामान्य मासेमारी धीवर समाजापर्यंत गेला पाहिजे आणि ही सगळे लोक एकत्र आले, एकत्र राहतील त्यांची ताकद राहील आणि ताकद राहील तर इतर लोक यांना विचारतील की केवढी मोठी विचारधारा भूमिका त्यावेळेस सन्मान्य मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांनी मांडली, त्याची नक्की जाण करून त्याबद्दल मनापासून त्या ठिकाणी आपलं मी काही खर्च सन्मान्य खासदार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा त्यांचं ऐकलं. एक गोष्ट खरीच आहे की राजकारणामध्ये हिवाळे, पावसाळे, उन्हाळे चालतच असतात, पण माणसाची त्या ठिकाणी असली कटबद्धता आणि विश्वासार्हता ही काही बाजारात मिळत नाही. ती एकदा आली तर आली आणि एकदा गेली तर गेलीच, पुन्हा त्या ठिकाणी येत नाही, त्या ठिकाणी पुन्हा मिळत नाही. ती दुकानामध्ये किराण्याच्या सुद्धा मिळत नाही, सुद्धा आपल्या त्याची माहिती आहे आणि म्हणून ती पत आपण नेहमी सामावून ठेवली पाहिजे. मी सर खरं म्हणजे मांढरेजी आपल्याला माझे विचार पहिलेपासून माहिती आहे. मी बरेच आपल्या मागच्या 15-20 वर्षापासून आपण एकत्र कामही करतो त्या ठिकाणी आणि राज्य शासनाकडनं ही जी तलाव दुर्भाग्यानं 2014 नंतर ही तलाव प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली आपण लिलाव करायला निघाला, ती मूळतः चुकीची विचारधारा आहे. म्हणजे आम्ही समजा अशिक्षित असेल तर आम्हाला शिक्षित करणं तुम्ही बाजूला सोडलं आणि जे शिक्षित आहे त्यांना आमच्या ठिकाणी आणून बसून दिलं, विचारधारा चुकीची आहे.
नवीन बदलत्या काळामध्ये समजा मासेमारी हा उपक्रम नवीन पद्धतीनं करायची गरज आहे, तर त्याला तुम्ही आम्हाला त्याचं शिक्षण दिलं पाहिजे, आमच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.